श्री स्वामी समर्थ. तर या मंगळवारी हा संदेश खूप मोठा आहे, म्हणून हा संदेश दुर्लक्ष करू नको. स्वामी तुझ्या सोबत आहे की नाही या संदेशद्वारे तुला कळणार आहे. हा संदेश दुर्लक्ष करू नको, हा संदेश साधा समजू नको, कारण की या संदेशमध्ये येणारे मिनटं खूप महत्त्वाचे आहे. स्वामी तुझ्यावर प्रसन्न आहे की नाही या संदेशामधूनच तुला कळणार आहे. म्हणून हा संदेश दुर्लक्ष जर का तू केला तर तुझी सर्वात मोठी चुकी होईल. हा संदेशसाठी खूप महत्त्वाचा आहे, तुझ्यासाठी हा संदेश खूप मोठा आहे. हा संदेशला साधा समजू नको, म्हणून हा संदेश एक निष्ठेपणाने आणि मनापासून ऐक, म्हणजे तुझे सर्व दुःख दूर होतील. स्वामी तुझ्या पाठीशी सदैव आहेत की नाही हे तुला समजणार आहे. तर स्वामी सांगतात, नेहमी चांगलं बनून राहा. कोणी तुम्हाला त्रास देईन हे त्याचे कर्म आणि तुम्ही कोणाला त्रास देणार नाही हे तुमचे धर्म. म्हणून लक्षात ठेवा, नेहमी चांगले राहा, चांगल्या लोकांशी संपर्क ठेवा, कधीही कोणाचं वाईट करू नका, दुसऱ्यांची नेहमी मदत करा आणि स्वतःमध्ये आनंद शोधा. कारण या जगामध्ये खूप लोक तुमचं वाईट करतील, पण तुम्ही घाबरू नका. मी तुमच्या पाठीशी सदैव आहे आणि मी त्याचाच भक्त आहे जो एकनिष्ठेपणाने दुसऱ्यांची मदत करतात, असे स्वामी सांगतात. म्हणून नीट ऐका, स्वामी म्हणतात नेहमी दुसऱ्यांची मदत करा, कधीही कोणाला वाईट बोलू नका, कधीही कोणाचं वाईट करू नका. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.